Yavatmal नगरपरिषद निवडणुकीसाठी सुधारित कार्यक्रम जाहीर. नामनिर्देशन मागे घेण्यास मर्यादित संधी. राज्य निवडणूक आयोग, महाराष्ट्र राज्य यांनी एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या आदेशानुसार Yavatmal नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठीचा सुधारित निवडणूक कार्यक्रम चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आला आहे. या नव्या कार्यक्रमानुसार महत्त्वाचे बदल करण्यात आले असून सर्व उमेदवारांना काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या आहेत. सुधारित कार्यक्रमानुसार नव्याने कोणतेही नामनिर्देशन पत्र स्वीकारले जाणार नाही. केवळ दोन गटांना, एक नगराध्यक्ष पदासाठीचे नामनिर्देशित उमेदवार, दोन प्रभाग क्रमांक पंधरा ब मधील उमेदवार यांना दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत आपले नामनिर्देशन मागे घेण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. इतर सर्व प्रभागांतील उमेदवारांना नामनिर्देशन मागे घेता येणार नाही. तसेच सुधारित कार्यक्रमाची अधिसूचना जाहीर होताच आदर्श आचारसंहिता तत्काळ लागू झाली आहे. त्यामुळे सर्व उमेदवार आणि राजकीय पक्षांनी आचारसंहितेच्या नियमांचे काटेकोर पालन करण्याचे आवाहन निवडणूक आयोगाने केले आहे. या सुधारित कार्यक्रमामुळे निवडणूक प्रक्रियेमध्ये पारदर्शकता आणि शिस्तबद्धता राखण्याचा उद्देश असल्याचे निवडणूक आयोगाने स्पष्ट केले आहे.